नमस्कार, मी Jyoti Patil, D P food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिना नुकताच आता दोन दिवसावर आलेलाच आहे. तर यंदाच्या श्रावणाची सुरुवात खूप खास असणार आहे. शिवमुठीचं महत्त्व काय असणार आहे संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. पहिला व सो शेवटचा जो सोमवार आहे ते किती आहेत, चार आहेत की पाच आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. आणि खास म्हणजे एकाहत्तर वर्षानंतर अशी ही सुरुवात आलेली आहे, जेणेकरून सोमवारही श्रावण महिन्याचा जो पहिला दिवस असणार आहे तो सोमवार असणार आहे आणि जो शेवटचा दिवस असणार आहे तो सुद्धा सोमवारीच श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. एकाहत्तर वर्षानंतर असा हा योग जुळून आलेला आहे. त्याच्यामुळे या वर्षात आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते पारायणे करायचे आहेत आणि कोणत्या सेवेने आपल्याला काय महत्त्व आणि त्याचं काय फळ मिळणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. शिवमूठ कोणती व्हायची आहे ही सर्व माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला यातील माहिती लक्षात येऊन जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये शंकराच्या कोणत्या कोणत्या सेवा पारायणे करावीत. या सेवेने आयुष्यातील सर्व समस्या दुःख निवारण होते, त्रास कमी होऊन या सेवेमुळे आपल्याला भरपूर असं फळ प्राप्ती होते. तर अशा कोणत्या सेवा आहेत त्या आपण करायच्या आहेत. या महिन्यामध्ये आपल्याला जे पारायण करायचं आहे ते म्हणजे शिवलीला अमृताचा सार वाचायचा आहे. खूप छान माहिती आहे. याच्यामध्ये पंधराव्या चौदा अध्याय आहेत. आता एक नवीन ॲड झालेला आहे, म्हणजे पंधरा अध्याय पूर्ण होणार आहेत. जर आपल्याला हे वाचणं पारायण शक्य नसेल तर आपण एका दिवसात भरे भरपूर जण पंधरा अध्याय पूर्ण वाचून घेतात. अशा जर आपल्याला शक्य असेल तर, नसेल तर आपण तीन दिवसाचं पारायण करू शकता, पाच दिवसाचं करू शकता आणि सात दिवसाचं हे सुद्धा आपण करू शकतो. शक्यतो बरेच जण सात दिवसाचंच पारायण करतात. आता यामध्ये कोणते नियम असतात, अटी असतात, आणखी भरपूर काही माहिती असते, त्याच्यामध्ये काय पाळायचं आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आता श्रावण महिन्यातील जे काही आपल्याला शिवलीला अमृताचा सार वाचायचा आहे तो कशा पद्धतीने आहे. जर तुम्ही आता कुणीही करू शकता, स्त्री पुरुष दोघंही करू शकतात. आता सार वाचत असताना आपल्याला पूजाविधी मांडायची काही आहे का, तर याच्यामध्ये पूजाविधी काहीच नसतो. आपल्याला जे काही आपलं शिवलिंग असतं त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून जे काही आपण एरवीमध्ये पांढरं फूल वगैरे वाहून पूजा करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर शिवलिंगावर हळदी कुंकू वाहत नसाल तर नाही वाहिलं तरी चालेल. चंदनाचा टिळा वगैरे लावायचा आणि व्यवस्थित असं आपल्याला पारायणासाठीच बसायचं आहे. पारायण हे शक्यतो खाली बसूनच केलं जातं. पारायण करण्यासाठीचे नियम आणि अटी या सर्व आपल्याला महत्त्वाच्या माहिती असणं गरजेचं आहे. पारायण करत असताना तर शुभ वेळ कोणता आहे, तर पारायण करत असताना सकाळच्या वेळेमध्ये किंवा मग संध्याकाळच्या वेळेमध्ये असा आपल्याला पारायणाचा एकच ठराविक नियम आणि वेळ जो आहे ते पाळायचा आहे. सकाळच्या वेळेमध्ये सक खूप शुभ मानलं जातं, या वेळेमध्ये सुद्धा आपण पारायण करू शकतो. आता वाचत असताना आपल्याला सात दिवस पारायण करायचं म्हणल्यावर दररोज दोन अध्याय घ्यायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी तीन अध्याय आपल्याला वाचून पूर्ण करायचे आहेत. पारायण चालू असताना आपल्याला इथे कुठेही नॉनव्हेज मांस मच्छीचा वापर करायचा नाही आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये हे सगळे आपण वर्ज्य करत असतो. त्याचंसुद्धा खूप मोठं कारण आहे, त्याच्यामुळे आपण हे नियम पाळणं तर खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये आपल्याला खूप छान भक्तिभाव आणि स्वच्छ मनाने आपल्याला हे अध्याय पूर्ण करायचे आहेत. आता जर आपल्याला पारायण वाचणं शक्य नसेल तर शिवलीला अमृताचा आपण अकरावा अध्यायसुद्धा पठण करू शकतो. यामुळे आपण खूप एकच अध्याय केल्यामुळे आपल्याला पूर्ण शिवलीला अमृत सार वाचल्याचं पुण्य तर मिळतंच आणि फलप्राप्तीसुद्धा होते. मग आता एकच अध्याय जर वाचला तर आपण बाकीचे अध्याय वाचायचे कशाला, तर असं काही नाही. सगळे अध्याय जेवढे आपण वाचणार तेवढं फळ आणि पुण्यसुद्धा आपल्याला मिळेल. पण ज्यांना शक्यच नाही तर त्यांनी एक अध्याय वाचला तरीही एकाच अध्यायामध्ये पूर्ण शिवलीला अमृताचा सार त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे. त्याच्यामुळे आपण एक सुद्धा वाचू शकतो ज्यावेळेस आपल्याला शक्य नाहीये त्यावेळेस. आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं असतं, शिवमूठ कशा पद्धतीने व्हायची असते, तर आता यावेळेस श्रावण सोमवार चार आहेत की पाच आहेत, तर आता पाच सोमवार आलेले आहेत श्रावणचे. तर आता पहिल्या सोमवारी आपण शिवमूठ कोणती व्हायची, दुसऱ्या कोणती व्हायची, तिसऱ्या आणि चौथ्या, याचा आपण खूप डीपमध्ये माहिती बघितलेली आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला जे काही उद्यापन करायचं असतं तर ते कशा पद्धतीने करायचं. सात दिवसाचं जर तुम्ही पारायण करत असाल तर शेवटच्या दिवशी आपल्याला गोड खीर वगैरे काही करायची. जर आपल्याकडं कुणी सुवासनी येत असतील तर त्यांच्यासाठी आपण देऊ शकतो, किंवा मग नसतीलच येत तर आपण देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि मंदिरामध्ये आपल्याला एक धान्य कोणतंही आपल्याला दान अर्पण करायचं आहे. तर दान कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, धान्यामध्ये कोणतेही धान्य आपण अर्पण करू शकतो, किंवा मग गोरगरीब कोणी जर इच्छुक असेल त्यांना जर त्यांना घ्यायची इच्छा असेल त्यांना सुद्धा आपण याचे देऊ शकतो. या पद्धतीने आपल्याला हे करायचं असतं. अध्यायाचे रोज निस श्रवण जरी केलं तर पारायणाचंच फळ मिळतं. जरी आपल्याला आपल्याला पूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर आपल्याला हे जे काही पारायण आहे ऐकलं तरी तेवढंच फळ मिळतं. तर आता प्रत्येक वेळेस आपल्याला हे कधी सुरू करायचे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. तर पारायण सुरू करत असताना तेही श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हे सुरू करत असताना सोमवारीच सुरू करायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे काही महिना आहे हा श्रावण आहे आणि सोमवार हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याच्यामुळे आपण पारायण सुरू करत असताना जी काही शंकराची सेवा करायची आहे ती सोमवारपासून सुरू करायची आहे. त्या दिवशी आपण भक्तिभावाने आपल्याला सकाळची जी काही देवपूजा आहे ती अगोदर करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. जो काही आपण कशासाठी संकल्प करणार आहोत त्यासाठीचा संकल्प करायचा आहे. जे काही आपल्याला अडचणी असतील त्या आपण संकल्पामध्ये संकल्प सोडायचा आणि या पारायणाला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने हे पारायण आपण नक्कीच करू शकतात. जे काही आपल्याला सेवा करायची आहे ती हा महिना खूप शुभ आहे. तसेही श्रावण महिन्याचं खूप आपल्याकडं महत्त्व मानलं गेलेलं आहे. भगवान शंकर हा सृष्टीचा निर्माता आहे, सृष्टीचा चालक आहे. तर त्याची सेवा केल्याने आपल्याला खूप असं पुण्य फळ प्राप्त होत असतं. त्याच्यामुळे आपण भरपूर असं श्रावण महिन्यामध्ये शंकराची सेवा आराधना करत असतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशी माहिती मी सांगितलेली आहे. पूजा कशी करायची, कोणत्या आपण नियम वगैरे पाळायचे आहेत ते सुद्धा आपण भरपूर असं माहिती याच्यामध्ये बघितलेली आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.